बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
काश्मीर या ठिकाणी, पुलगाम या ठिकाणी जे 27 भारतीय नागरिकांची दहशतवाद्यांनी हत्या केली, त्या संदर्भात आज छत्रपती शिवाजी चौकामध्ये कोल्हापुरातल्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतोय. जे आमचे बांधव गेलेत, भगिनी गेल्यात, त्यांना श्रद्धांजली वाहतोय. आमच्या सर्वांची ही मागणी आहे की आता केंद्र सरकारनं, या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लवकरात लवकर पाकिस्तान या देशावरती हल्ला करावा, त्यांचा बदला मोठ्या प्रमाणात घ्यावा, जगाच्या नकाशावरून पाकिस्तान हा नष्ट करावा. अखंड भारताचं जे स्वप्न आहे ते स्वप्न आता साकार करायची खरंच वेळ आलेली आहे. हा पाकिस्तान आमचाच भाग आहे, त्या पाकिस्तानला नेस्तानाबूत करण्याची वेळ आलेली आहे. आमच्या ज्या भारतीयांची हत्या झालेली आहे, नाहक बळी गेलेला आहे, यांचा तीव्र शब्दामध्ये आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या ठिकाणी जे पाकिस्तान धांजीन जे लोक आहेत पाकिस्तानचे, त्यांना खरोखर 48 तासाच्या आत पाकिस्तानमध्ये हाकलून द्यावं आणि जे या ठिकाणी राहतात, औरंगजेबाचं उदात्तीकरण करतात, पाकिस्तानच्या झेंडाचं समर्थन करतात, मिरवतात, अशांना हुडकून काढून त्यांच्या पृष्ठभागावरती लाथ घालून त्यांना हाकलून दिलं पाहिजे. आणि आता आमच्या सगळ्या हिंदू बांधवांना ही विनंती आहे, या कोल्हापुरातल्या सगळ्या आमच्या बांधव भगिनींनी यांच्या आर्थिक नाडी यांची आवळली पाहिजे. यांच्याकडनं कुठल्या पद्धतीची कसलीही खरेदी, भाजीपाला असू दे, खरेदी करू नका. मंदिराच्या दारात असणारे या सगळ्या मंदिरात जाणारे यांच्याकडे पूजा अर्चेचं साहित्य यांच्याकडून काही खरेदी करू नका आणि लवकरात लवकर या ठिकाणी या पाकिस्तानवर हल्ला करावा आणि त्याचा चांगला बदला या मोदी सरकारने या ठिकाणी घ्यावा आणि ते घेतील. आणि जरा काय झालं तर आमचे लाखोच्या संख्येनं कोल्हापुरात सुद्धा सगळ्या हिंदू बांधवांनी एकत्र यावं आणि याचा तीव्र शब्दात निषेध तर करतोय, पण भविष्यकाळात अशी घटना घडणार नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. धन्यवाद.